नमस्कार मित्रांनो, मी तेजश्री केतकर सेव्हन Rounds Infotainmentच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. हॅलो, हा अहो आम्हाला तुमचं स्थळ खूपच आवडलंय. काय तुमचा नकार आहे? पण का? आपलं तर सगळं जुळतंय. अहो पण नकार का? आपण एकदाच भेटलोय. ओ अहो कारण तर सांगा. बर, आपला योग नाही. हे असं का होतं? सगळं जुळतंय तरीही पहिल्या भेटीनंतर नकार का येतो? बरेचदा असं होतं की जे भावी सासू सासरे असतात किंवा मुला मुलींचे आई वडील असतात तेही ना कधी कधी खूप जास्त बोलून जातात. म्हणजे आता संसार, माझी मुलगी हे करणार नाही हा, पण ते त्या दोघांना ठरवू दे ना. तुमची मुलगी किंवा तुमचा मुलगा काय करणार नाही किंवा काय करणार आहे ते त्यांना त्यांच्या संवादातून त्यांना विचार करू दे. तुम्ही तुमचे मुद्दे का मांडताय की किंवा समोरून एखादं आलं की एक्स वाय झेड ही गोष्ट आमच्याकडे आहे हा, आणि किंवा आमच्याकडे असं काही काही असं काहीतरी केलं जातं, समोरची लगेच आई म्हणते पण आमच्या मुलीला अशी आवड नाहीये हा, झालं नकार. नकार देण्याचे कारण तयार झालं. पण समजून घ्या ना समोरच्यांची ही गोष्ट काय आहे. तेव्हा तुम्ही त्यांना असं उत्तर देऊ देऊ शकता की नाही आमच्या मुलीला काही ही या गोष्टीची आवड नाहीये, त्यामुळे म्हणजे आम्हाला माहिती नाही हे ते किती करेल, पण ती विचार करा, म्हणजे तुमची काय अपेक्षा आहे का की तिने ही गोष्ट केलीच पाहिजे. समोरची व्यक्ती फ्लेक्झिबल असेल तर ती म्हणेल नाही आमचं काही असं म्हणणं नाहीये, आमच्या घरात ही एक एक्स वाय झेड गोष्ट केली जाते, हा पण येणाऱ्या सुनेनी त्याच्यात इंटरेस्ट घेतला तर आम्हाला आवडेल, नाही घेतला तरी हरकत नाही. अशा पद्धतीचं तुमचं कम्युनिकेशन होणं आवश्यक आहे. आम्हाला हे जमणार नाही, आम्हाला ते जमणार नाही, असं तसं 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 करून काही होणार नाहीये. चांगला जोडीदार तुम्ही गमवणार आहात. त्यामुळे पालकांनीही भान ठेवणं आवश्यक आहे, वधूवरांनीही भान ठेवून बोलणं आवश्यक आहे. मित्रांनो, बरेचदा काय होतं की आता आपल्याला राजकारणाची आवड असते की देशात काय घडामोडी झाल्या आहेत यावर तुमचं कम्युनिकेशन सुरू होतं, बरोबर आहे. आता समोरच्याचा काय अँगल आहे म्हणजे राजकारणाविषयी त्याचा पॉलिटिकल व्ह्यू काय आहे हे समजून न घेताच टीका करणं सुरू होतं. नाही, असं करू नका. समजून घ्या समोरच्या व्यक्तीला काय वाटतं, त्यांचा पॉलिटिकल अँगल काय आहे, एखादा जो मुद्दा देशभर गाजतो याबद्दल त्यांचं मत काय आहे. पोलाइटली तुम्ही तुमचंही मत मांडा. बरेचदा तो असं होतं की पॉलिटिकल जे व्ह्यूज आहेत त्यावरून आपल्याला पर्सनॅलिटीज कळतात की एखाद्या व्यक्तीचं देशात हा जो प्रश्न चालू आहे किंवा हा मोर्चा आहे किंवा एक्स वाय झेड हा प्रश्नावर लोक भांडत आहेत, पॉलिटिकल पार्टीजचा काहीतरी वादविवाद चालू आहे, याबद्दल समोरच्याचं मत काय आहे यावरून त्याची पर्सनॅलिटी आपल्याला कळू शकते. पण एखाद्याची आपला जर पॉलिटिकल व्ह्यू मॅच होत नाहीये किंवा त्यांचा न्यूट्रल व्ह्यू आहे याचा अर्थ त्यांना नकार द्यायचा असा होत नाही.
तो समजून घ्या. पोलाइटली तुमची मतं मांडा. कारण तुमचा पॉलिटिकल, तुम्ही एक्स वाय झेड पार्टीला सपोर्ट करता तुम्ही आणि समोरची व्यक्ती त्या पार्टीचा विरोधक आहे हे तुमच्या लक्षात आलं म्हणजे काय लग्न मोडलं असं नाही होत. प्रत्येकाचे विचार हे बदलू शकतात. फक्त समोरच्या व्यक्तीचे किंवा कुटुंबाची पर्सनॅलिटी कशी आहे, विचारसरणी कशी आहे, यातून तुमचा अभ्यास होतो. तुम्हाला जर त्यांची विचारसरणी पटली नाही किंवा तुम्हाला त्यात काही त्रुटी जाणवल्या तर तुम्ही जरूर नकार द्या. एखादी व्यक्ती किंवा एखादं कुटुंब या पक्षाला सपोर्ट करते म्हणून हे वाईटच, आम्हाला आवडणाऱ्या पक्षाला सपोर्ट करत नाही म्हणून त्यांना नकार डायरेक्टली देऊ नका. विचार करा, त्यांचं वैचारिक जी, जी पातळी आहे त्याच्यासाठी काय कोणत्या गोष्टी कारणीभूत ठरलेल्या आहेत, ते असा विचार का करतात, त्याच्यात बदल होऊ शकतात का, आपलं विवाह म्हणून काही मॅच होऊ शकतं का, असा जरा थोडा पॉझिटिव्हली विचार करा. ही गोष्ट आवडली नाही नकार, ती गोष्ट आवडली नाही नकार, असं नकार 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 देत तुमचं लग्न होणार कधी? काय महत्वाचं आहे तर नवरा बायकोची वेवलेंथ जुळणं, दोन कुटुंबांची मतं आणि मनं जुळणं, एकमेकांनुसार हळूहळू एक ऍडजस्ट करणं आणि एक होऊन जाणं, हेच तर लग्नाचं उद्दिष्ट आहे की दोन कुटुंब आपल्याला एकत्र आणायचे आहेत आणि इतक्या चांगल्या प्रकारे आपल्याला वागायचं आहे की हे जे नवरा बायको आहेत त्यांना ह्या दोन कुटुंबांमुळे काहीही त्रास होणार नाही, हेच तर आपलं उद्दिष्ट आहे. पण आपण जर संवादच चांगला करणार नसू तर नकारच मिळणार आहे. मित्रांनो, मला माहिती आहे की प्रत्येक कुटुंब हे आपल्या मुलाचं किंवा आपल्या मुलीचं चांगलं व्हावं ह्याच दृष्टिकोनातून विचार करत असतो, पण तो विचार करत असताना आपण काय बोलतो, आपण कसं वागतो यावरही फोकस करणं आवश्यक आहे. मित्रांनो, आतापर्यंत जर तुम्ही काही वधूवरांना भेटला असाल आणि तुम्हाला वाटत असेल, तुमच्या दृष्टिकोनातून होकार असेल, पण समोरच्याकडून जर नकार आला असेल, सगळं जुळत असूनही, तर तुम्ही संवादात कुठे चुकला आहात का याचा विचार करा. ते स्थळ गेलं हरकत नाही, नवीन स्थळ जेव्हा तुम्ही पाहणार आहात तेव्हा तुमचं संवाद कौशल्य सुधारा. तुमच्या ज्या काही अपेक्षा आहेत हवं तर त्याची लिस्ट बनवा, तुम्हाला कोणत्या गोष्टी हव्या आहेत तुमच्या जोडीदारात आणि कोणत्या गोष्टी नको आहेत. तुमचे जर विचार ठाम असतील तर त्याची एक लिस्ट बनवा. ती लिस्ट तयार केल्यानंतर समोरच्या व्यक्तीशी आपण कोणत्या पद्धतीने हे मुद्दे मांडणार आहोत याविषयी विचार करा. तुमच्या आई वडिलांशीही या गोष्टी डिस्कस करा की कशाला महत्व देणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करायला विसरू नका. कॉमेंट सेक्शन मध्ये जाऊन कॉमेंट जरूर लिहा, जेणेकरून तुमची मतं आम्हाला कळतील.
आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही हा विषय कळेल, ते विचार करतील आणि त्यांना त्याचा फायदा होईल. असेच व्हिडिओ घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.